नमस्कार, मी अक्षय जागीरदार आणि आपण पाहत आहात sakalaam. स्थानिक स्वराज्य निवडणुका जाहीर झाल्याच्या दुसऱ्याच दिवशी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच अनेक मंत्र्यांचा Kolhapur दौरा झाला. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांनी आपल्या पक्षाच्या गटनेत्यांचा व कार्यकर्त्यांचा मेळावाही घेऊन टाकला. शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये निवडणुकीच्या दृष्टीने ऊर्जा तयार करण्यासाठी या मेळाव्याची आवश्यकता होती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कार्यकर्त्यांच्या मध्ये आलेली शिथिलता कालच्या मेळाव्यामुळे झटकली. 3 डिसेंबरला होणाऱ्या नगर परिषदा आणि नगरपंचायती यामध्ये महायुतीचा भगवा फडकवण्याचा निर्धार व्यक्त केला. त्याचवेळी त्यांनी असेही सांगितले की शिवसेना गावागावात, घराघरात पोहोचवा, विजयाचा गुलाल उधळायला मी स्वतः कोल्हापुरात येईन, असं सुतोवाच त्यांनी केलं.
लोकांचा विश्वास आहे, हे बोलतात ते करून दाखवतात आणि म्हणूनच विधानसभेच्या निवडणुकांमध्ये भरघोस असं यश आपल्याला मिळालंय आणि त्याचीच पुनरावृत्ती आपल्याला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये करायची आहे. यासाठी मी तुम्हाला भेटायला आलोय. मला विश्वास आहे तुमची ही ताकद आहे. एवढी ताकद एकवटली, तुमची एकजूट एवढी झाली तर विरोधकांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास व्यक्त करतो.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांनी तयारीला लागण्याचे आदेश पक्ष नेतृत्व म्हणून एकनाथ शिंदे यांनी दिले. एका बाजूला पक्षाचं नेतृत्व विजयाचा गुलाल उधळण्याचं आवाहन करत असताना सद्यस्थितीत शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाची कोल्हापुरात काय स्थिती आहे हे समजावून घेणं गरजेचं आहे. आपल्याला माहीत आहे की पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार राजेश क्षीरसागर, आमदार चंद्रदीप नरके, खासदार धैर्यशील माने, माजी खासदार संजय मंडलिक हे कोल्हापुरातील शिवसेना शिंदे गटाचे पक्षाचे प्रमुख चेहरे आहेत. या सर्वांपेक्षा जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून प्रकाश आबिटकर यांची सर्वाधिक जबाबदारी ठरते. प्रकाश आबिटकर हे एक हाडाचे कार्यकर्ते आहेत, पण आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे एक प्रमुख चेहरा म्हणून ते शिवसेनेचे निवडणुकीचे शिवधनुष्य कसे पेलणार याची चाचपणी किंवा याची चाचणी आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या निमित्ताने होणार आहे. यापूर्वी मंत्री हसन मुश्रीफ व आमदार सतेज पाटील तसेच जनसुराज्याचे आमदार विनय कोरे यांनी जिल्ह्याच्या राजकारणात विविध निवडणुकीच्या माध्यमातून आपला ठसा उमटवला आहे.
यापुढे पुढील निवडणुकीत जागा वाटप आणि राजकीय गुंतागुंत सोडवण्यासाठीचा कस आबिटकर यांचा लागणार आहे. ते यात कितपत यशस्वी होतात ते पाहावं लागेल. आरोग्यमंत्री आबिटकर यांचं वैयक्तिक राजकारण आणि त्यांचा मतदारसंघावरील वैयक्तिक प्रभाव प्रचंड आहे. परंतु शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाची एक ताकद म्हणून ते कितपत यशस्वी होतील हे आगामी निवडणुकीत समजून येईल. कोल्हापुरात पुन्हा एकदा राजकीय रणधुमाळीचं वातावरण तयार झालं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं रणशिंग फुंकले आहे. कार्यकर्त्यांना सज्जतेचा आदेश देत त्यांनी स्पष्ट संदेश दिलाय, शिवसेनेची ताकद पुन्हा दाखवा. पण आता खरी कसोटी आहे ती जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या नेतृत्वाची. कारण कोल्हापुरात शिवसेना शिंदे गटाचे राजकीय भविष्य हे आता थेट त्यांच्या कार्यक्षमता, संघटन शक्ती आणि रणनीतीवर अवलंबून आहे. कोल्हापुरातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ही केवळ मतदानाची लढाई नाही, तर पक्षीय अस्तित्व टिकवण्याची एक अग्निपरीक्षा आहे. महायुती एकत्र लढणार अशी घोषणा झाली असली तरी कोल्हापुरात भाजपा आणि शिवसेना यांच्यातील स्थानिक स्तरावरील समन्वय हा सर्वात मोठा प्रश्न आहे. कारण भाजपाचं संघटन सशक्त आहे, त्यांचं स्थानिक पातळीवरील जाळं दांडगं आहे आणि याच परिस्थितीत शिवसेनेचा झेंडा उंचावणं ही जबाबदारी आहे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या खांद्यावर. शिंदे गट सत्तेत आल्यानंतर कोल्हापुरात एक नवीन राजकीय गणित तयार झालं. शिवसेनेतील जुने नेते, निष्ठावंत कार्यकर्ते आणि नव्या नेतृत्वात गटबाजी उभी राहील. पण या पार्श्वभूमीवर आबिटकर यांनी जिल्ह्यात नव्या शाखा स्थापन करण्याचं, कार्यकर्त्यांना पुन्हा उभारी देण्याचं आणि संघटन मजबूत करण्याचं आवाहन केलं आहे. पण यासाठी केवळ आव्हान पुरेसं नाही, कार्यकर्त्यांच्या मनात विश्वास आणि नेत्यांमध्ये समन्वय निर्माण करणं ही खरी कसोटी आहे. इतिहास पाहिला तर प्रकाश आबिटकर यांची स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ताकद आणखीन मजबूत करण्याची गरज आहे. कारण 2017च्या जिल्हा परिषद निवडणुकीत शिवसेनेचे 2 खासदार आणि 6 आमदार असतानाही आबिटकर यांच्या गटाचे फक्त 2 सदस्य जिंकले. मागील जिल्हा परिषद निवडणूक राजकीय पक्ष व नेते यांचे बलाबल जर आपण पाहिलं तर आपल्याला माहीत आहे की एकूण 67 जिल्हा परिषद सदस्य होते. याच्यामध्ये भाजप 14, काँग्रेस 14, राष्ट्रवादी 11, जनसुराज्य 6, चंद्रदीप नरके 3, शेतकरी संघटना 2, आवाडे 2, मिणचेकर 1, उल्हास पाटील 1, संध्यादेवी कुपेकर 2, सत्यजित पाटील सुरुडकर 2, आबिटकर 2, मंडलिक 1, महाडिक 3, राजेंद्र पाटील यड्रावकर 1, संजय बाबा घाटगे 1, अपक्ष 1 असे एकूण बलाबल होते.
बिद्री साखर कारखान्याच्या निवडणुकीत त्यांनी माजी आमदार के.पी. पाटील यांना आव्हान दिले, पण निकाल अपेक्षेप्रमाणे लागला नाही. म्हणजेच नेतृत्वात ओळख आहे, अनुभव आहे, पण निवडणूक व्यवस्थापन आणि जनाधारात सातत्य दिसत नाही. आज कोल्हापुरातल्या प्रत्येक राजकीय समीकरणात प्रकाश आबिटकर हे केंद्रबिंदू बनले आहेत. राधानगरी विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आले, पण लोकसभा निवडणुकीत संजय मंडलिक यांना अपेक्षित पाठबळ मिळालं नाही. राधानगरी विधानसभा मतदारसंघात 2024च्या लोकसभा निवडणुकीत 2,33,018 मतांपैकी काँग्रेसचे उमेदवार शाहू महाराज यांना 1,46,107 एवढी मतं मिळाली. मात्र शिवसेनेचे उमेदवार असणाऱ्या संजय मंडलिक यांना आबिटकर यांचं प्राबल्य असणाऱ्या राधानगरी विधानसभा मतदारसंघात फक्त 80,503 मतं मिळाली. काँग्रेसच्या शाहू महाराज यांना 65,604 मतांची आघाडी मिळाली. लोकसभेचे राधानगरी मतदारसंघातील अपयश मागं सारून आबिटकर यांनी विधानसभेत दणदणीत विजय मिळवला होता. 2024च्या विधानसभा निवडणुकीत प्रकाश आबिटकर यांना 1,44,359 मतं मिळाली. के.पी. पाटील यांना मात्र 1,04,666 एवढी मतं मिळाली. आबिटकर यांना तब्बल 39,693 एवढ्या मतांची आघाडी मिळाली. आता लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणूक यांची जर आपण तुलना केली तर लोकसभेची 65,604 मतं आणि विधानसभेची 39,693 मतं, एकूण गोळाबेरीज जर केली तर आबिटकर यांना तब्बल 1,05,299 मते मिळवली. स्वतः उमेदवार असताना आबिटकर यांनी दाखवलेला हा करिश्मा ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत दाखवू शकतील काय, आणि यावरच शिवसेनेचं राधानगरीतील यश ठरेल. हे दाखवून देतं की जनतेचा विश्वास पुन्हा मिळवण्यासाठी त्यांना राजकीय आक्रमकता दाखवावी लागेल. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी त्यांना संघटन मजबूत करण्याचा आदेश दिला आहे. या निवडणुका म्हणजे शिंदे गटाच्या कोल्हापुरातील अस्तित्वाची कसोटी आहे. कोल्हापुरात शिवसेनेचे 2014 मध्ये 6 आमदार होते, पण 2019 मध्ये 5 जागा गमावल्या. आज शिवसेनेचे केवळ 3 आमदार आहेत. त्यात यड्रावकर अपक्ष म्हणून निवडून आले आहेत आणि नंतर शिंदे गटाला समर्थन दिले. म्हणजेच जमिनीवरचा जनाधार घटलेला आहे आणि म्हणूनच ही निवडणूक केवळ मतांची नव्हे तर विश्वास आणि प्रतिमेची लढाई आहे.
शिवसेनेच्या Kolhapur जिल्हा संघटनेला नव्याने श्वास देणं, शाखांमध्ये नवं नेतृत्व उभं करणं आणि कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास पुन्हा प्रज्वलित करणं हीच सध्याची राजकीय गरज आहे. या संधीचा उपयोग प्रकाश आबिटकर यांनी केला तर ते शिंदे गटाचे कोल्हापुरातील शिल्पकार ठरतील. पण जर त्यांनी कार्यकर्त्यांचा ताल साधला नाही आणि निवडणूक व्यवस्थापनात गफलत केली तर हेच रणांगण त्यांच्यासाठी राजकीय संकटाचं मैदान ठरू शकतं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या केवळ जनतेच्या प्रश्नावर लढल्या जात नाहीत, तर त्या नेत्यांच्या विश्वासार्हतेवरही ठरतात. आबिटकर यांनी याआधीच्या निवडणुकात संघटन टिकवण्याचा प्रयत्न केला, पण ते प्रयत्न परिपूर्ण झाले नाही. आता मात्र परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे, कारण यावेळी सत्ताधारी गटाचं नेतृत्व त्यांच्या हाती आहे. प्रशासन, निधी, निर्णय क्षमता आणि पक्षाचा सन्मान हे सगळं त्यांच्या भोवती केंद्रित झालं आहे. येणाऱ्या काळात कोल्हापूरची जनता पाहिलंच की शिवसेनेचं ते शिवधनुष्य आबिटकर पेलणार का, की पुन्हा एकदा संघटन गळून पडणार, याचं उत्तर पुढच्या काही महिन्यात मिळेलच. कारण या रणसंग्रामात वेळ कमी आहे आणि अपेक्षा प्रचंड आहे. महायुतीत स्थान राखायचं असेल तर शिवसेनेचं वर्चस्व सिद्ध करावंच लागेल. कार्यकर्त्यांचा विश्वास परत मिळवायचा असेल तर मैदानात उतरावंच लागेल. या निवडणुकीत यश मिळालं तर प्रकाश आबिटकर कोल्हापुरात शिंदे गटाचं नाव मजबूत करतील, पण जर अपयश आलं तर त्यांची प्रतिमा फक्त पालकमंत्र्यांच्या पदापर्यंत मर्यादित राहील. शेवटी ही लढाई मतांची आहे, पण ती त्याहून मोठी नेतृत्व आणि ओळखीची लढाई आहे. शिवधनुष्य तयार आहे, आता बाण कुठे लागतो हे ठरवणार वेळ नाही, ठरवणार आहे प्रकाश आबिटकर स्वतः. पाहत राहा sakalaam. आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.